Ram Ram मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. Bharatiya Janata party असेल, eknath shinde गट असेल आणि अजित पवार गट असेल, यांचं सध्या महाराष्ट्रामध्ये सरकार आहे. आणि या सरकारने काही पाठीमागच्या वेळेला निर्णय घेतले होते. हे निर्णय त्यांच्यावरती बुमरँग झालेत. मराठी भाषेचा विषय असेल, हिंदी भाषेचा विषय असेल, ज्या पद्धतीनं eknath shinde आणि अजित पवार यांचा विरोध असताना devendra Fadanvis सरकारने किंवा बी जे पीने हिंदी भाषा कंपल्सरी करायचा जो काही घाट घातला आणि महाराष्ट्रातली मराठी जनता एकवटली, मराठी लोकांनी विरोध केला, त्याच्यानंतर त्यांना तो जी आर पाठीमागे घ्यायला लावला, हे सगळं आपण ऐकलं असेल. सध्या भा विषय फार वेगळा आहे. विषय असा आहे की eknath shinde हे सरकारचा एक भाग आहेत आणि अजित पवार देखील एक सरकारचा भाग आहेत. ह्या दोघांमध्ये फरक सांगतो तुम्हाला. सध्या एकनाथ शिंदेंची एवढी कोंडी झाली की पाठीमागच्या काही दिवसापासून त्यांच्या चेहऱ्यावरती हसू देखील येत नाही आहे, हे आपल्याला प्रामुख्याने बघावं लागेल. पावसाळी अधिवेशन सुरू आहे गेल्या बऱ्याच दिवसापासून, पण कुठल्याही अधिवेशनामध्ये एकनाथ शिंदेंना हसताना आपण बघितलेलं नाही. त्याचं कारण तुम्हाला सांगतो, म्हणजे संजय शिरसाटांनी सांगितलं, दोन तीन संजय एकनाथ शिंदेला सध्या फार जड जात आहेत. एक sanjay Shirsat, sanjay Gaikwad आणि तिसरे म्हणजे uddhav thakre गटाचे संजय राऊत. हे तीन संजय एकनाथ शिंदेंना कसं ब जड जात आहेत ते आपण बघून घेऊया. संजय शिरसाटांनी सांगितलं की मला इन्कम टॅक्सची नोटीस आली, मला एकट्यालाच नाही आली, ती नोटीस श्रीकांत शिंदेना पण आली, एकनाथ शिंदेच्या मुलाला. आता काही लोक जे ठाण्यातले स्थानिक पत्रकार आहेत ते सांगतात ते नोटीस, इन्कम टॅक्सची नोटीस एकनाथ शिंदेना पण आली. आता विश तुम्ही म्हणाल की इन्कम, मग त्याच्यात एवढं मोठं काय? बघा, सरकारचा पार्ट असल्यानंतर ती नोटीस अजित पवार गटाला का नाही आली हो? ती नोटीस भाजपच्या कुठल्या लोकांना का नाही आली? तुम्हाला असं असं म्हणायचं आहे का की इन्क एकनाथ शिंदेच्याच लोकांनी जरा काय मागे पुढं केलं असेल इन्कम टॅक्स नोटीस पाठवण्यासारख्या गोष्टी, अजित पवार गटाचे नेते धुतलेल्या तांदळाचे आहेत किंवा भारतीय जनता पार्टीच्या आमदारांनी नेते धुतलेल्या तांदळाचे आहेत, असा काय त्याचा अर्थ होतो का? असा अजिबात अर्थ होत नाही. हे जाणून बुजून केलं जातं. Income tax, E D, C B I या सगळ्यांच्या नाड्या ज्या आहेत त्या दिल्लीमध्ये आहेत. आणि दिल्लीमध्ये सरकार आहे भाजपचं, राज्यातही त्यांचं सरकार आहे. त्यामुळं त्यांनी जोपर्यंत नाडी ढिली सोडत नाही तोपर्यंत ती नाडी इथे येऊन कोणावरती कोणाला लागत नाही. तिकडून नाडी सोडली, एकनाथ शिंदेच्या आणि त्यांच्या मंत्र्यांवरती, आमदारावरती बरोबर नाडी लागली. श्रीकांत शिंदे, eknath shinde, sanjay Shirsat असतील. अधिवेशन सोडून गुरुपौर्णिमेच्या दिवशी ज्यांना eknath shinde बोलतात की शिवसेना माझी आहे, मी बाळासाहेबांचा खरा वारसदार आहे, त्यांना खरं तर गुरु मानलं पाहिजे होतं. बरं जाऊ दे, आपण त्यांनाही सोडून द्या एक दोन मिनिटासाठी. ज्यांचं अनुकरण करतात ते आनंद दिघे साहेबांचं, ते तरी त्यांचे खरे गुरु पाहिजेत. परंतु या दोघांनाही गुरुपौर्णिमेच्या दिवशी आशीर्वाद घेण्यासाठी न जाता eknath shinde मात्र गेले दिल्ली वारीला.
आता दिल्लीमध्ये जसं संजय राऊत यांनी सांगितलं की एकनाथ शिंदेंनी कुणाकुणाचे दर्शन घेतले असेल, आशीर्वाद घेतले असतील, तो आपल्याला राजकारणाच्या पार्टमध्ये जायचं नाही आहे. पण गुरुपौर्णिमेच्या दिवशी अत्यंत महत्त्वाचा दिवस महाराष्ट्रासाठी आणि बाळासाहेब ठाकरे गट असेल किंवा बाळासाहेब ठाकरे असतील किंवा एकनाथ शिंदे, आनंद दिघे साहेब असतील, यांच्यासाठी फार महत्त्वाचा दिवस होता. यांचं दर्शन घेताना महाराष्ट्रातल्या लोकांना एकनाथ शिंदेंना बघायचं होतं, यांचा आशीर्वाद घेताना बघायचं होतं. पण अचानक ह्यांच्यापेक्षाही आणखी कोणतरी तिसरा हात आशीर्वाद देणारा मोठा झालाय, जो आशीर्वाद घ्यायला एकनाथ शिंदे दिल्लीला गेला. आता ते इन्कम टॅक्सची नोटीस का पाठवली किंवा मागे घेण्यासाठी ते हात जोडायला गेले का कोणाची थाप पाठी मारू पाठीवर मारून घ्यायला गेले, ते आता एकनाथ शिंदे आणि ज्यां एकनाथ शिंदेसोबत जे लोक गेले होते त्यांनाच माहिती असेल. परंतु ही गोष्ट नक्की आहे, एकनाथ शिंदेचं राजकीय वजन कमी करण्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा सगळ्यात मोठा रोल आहे. कारण तुम्हाला सांगतो, एकनाथ शिंदेला का तुम्हाला तुम्ही म्हणाल की एकनाथ शिंदेच का, कारण फार गंभीर आहे. मा Mumbai B M B M C election असेल, म्हणजे महानगरपालिका निवडणुकांपैकी बी एम सी मुंबई महानगरपालिका ही कुठल्याही पद्धत परिस्थितीमध्ये भाजपला घ्यायची असं त्यांच्या केंद्रीय नेतृत्वाकडनं त्यांना स्पष्ट आदेश आहेत. काहीही झालं तरी यावेळेला मुंबई महानगरपालिका आपल्या ताब्यात पाहिजे. त्याची कारणं तुम्हाला सांगतो. मुंबई महानगरपालिका हद्दीमध्ये असणारे महानंद डेअरी आणि आरे कॉलनी या ठिकाणी जी अदानीला मोठ्या प्रमाणामध्ये जी जमीन दिली गेलेली आहे त्या गोष्टींची प्रोसेस बी एम सीच्या अंडरमधून जेवढी प्रोसेस त्यांना स्वस्त किंवा ढिली करता येईल तेवढी त्यांना ती करायची. पहिलं कारण म्हणून मुंबई महानगरपालिका त्यांच्या ताब्यात पाहिजे. दुसरी गोष्ट, जी धारावीचा प्रकल्प आहे, हा धारावीचा प्रकल्प जरी केंद्र शासनाचा आणि राज्य शासनाचा असला तरी महा मुंबई महानगरपालिका या सगळ्या प्रकरणामधून विसरता येणार नाही आपल्याला, कारण प्रत्येक छोट्या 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 गोष्टी सप्लाय करण्यासाठी मुंबई महानगरपालिकाचं मोठं ते त्या ठिकाणी रोल आहे आणि त्याच्यामुळे कुठल्याही गोष्टीची परवानगी अडू नये म्हणून मुंबई महानगरपालिका आपल्याला ताब्यात पाहिजे असं केंद्रीय नेतृत्वाकडनं स्पष्ट आदेश आहेत. ठीक आहे, ही झाली दोन तीन कारणं. दुसऱ्या गोष्टीमध्ये मुंबई महानगरपालिकेचं वार्षिक उत्पन्न हजारो लाखो कोटींच्या घरामध्ये, करोडो कोटींच्या घरामध्ये, त्याच्यामुळं ही मुंबई महानगरपालिका आपल्या हातामध्ये नाडी असणं फार महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणून त्यांना एकनाथ शिंदे, rajthakre, uddhav thakre या तिघांचं जे मुंबईच्या परिसरामध्ये जे वोट बँक आहे हा स्ट्रॉंग आहे, हा बी जे पी मान्य करते. आणि म्हणून एक राज ठाकरे आणि uddhav thakre जर एकत्र आले तर या दोघांना जी मतं विभागत होती ती दोघांना मतं एक मिळतील. आणि एकनाथ शिंदेवरती तसाही लोकांच्या मनामध्ये थोडाफार राग आहे आणि हे दोघं एकत्र आल्यामुळं सॉफ्टनेस निर्माण झाला आहे, त्यामुळं त्यांचा राग आणि ह्यांचा सॉफ्टनेसकडे लोकं इकडे जातील या दोघांकडे, हा धोका आहे.
आता एवढं सगळं असताना देखील ज्यावेळेला सीट शेअरिंगच्या चर्चा होतील किंवा बार्गेनिंगच्या चर्चा होतील त्यावेळेला eknath shinde ऑब्व्हियसली भाजपसोबत बार्गेनिंग करतील सीट शेअरिंगवरनं. त्याच्यामुळं भाजपला माहिती आहे की जरी एकनाथ शिंदेच्या गट eknath shinde गटाला आम्ही सीट जास्त दिल्या तरी ते पराभूत होणारच आहेत, बहुतांश त्यांचे सीट पराभूत होतील, त्यापैकी त्यांना देऊच नाही किंवा त्यांनी मागूच नये म्हणून बी एम सी निवडणूक घो घोषित व्हायच्या अगोदर एकनाथ शिंदेंचा आवाज कसा दाबता येईल किंवा त्यांना असं सांगता येईल जास्त उडू नका, तुमची नाडी आमच्या हातात आहे, एक इनडायरेक्टली त्यांना मेसेज द्यायचा होता. सिम्पल गोष्ट आहे. eknath shinde गटाचे देखील बरेच मंत्री आहेत, परंतु अजित पवारांच्या गटाचे काही कमी मंत्री आहेत ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप झाले नाहीत, ज्यांच्यावरती फ्रॉडचे आरोप झाले नाहीत, धुतलेल्या तांदळाचे तर नाही आहेत ते ना. भारतीय जनता पार्टीचे कुठलेही आमदार धुतलेल्या तांदळाचा आहे. अहो जो साधा नगरसेवक होता तो आज करोडपती अरबपती झाला, हा धुतलेल्या तांदळाचा असू शकतो. ह्यांच्यावरती कारवाई न करता eknath shinde गटावरती कशा पद्धतीनं जोर जबरदस्ती करून त्यांना त्यांना डॅमेज कसं होईल याकडे सध्या जास्त लक्ष जात गेलं जाते. sanjay Gaikwad जे eknath shinde गटाचे बॉक्सिंग आमदार आहेत, मी म्हणत नाही की भारतीय जनता पार्टीने त्यांना उकसवलं असेल की तुम्ही अशा प्रकारचं करा, पण त्यांनी जे गोष्ट केली त्या गोष्टीतनं भा फायदा कसा मिळवून घेता येईल हे भारतीय जनता पार्टीनं बरोबर त्याच्यातनं केलं. सुरुवातीला त्यांनी एका पहिल्या दिवसामध्ये जर ॲक्शन घेतली असती तर कदाचित थोडंफार विषय वेगळा झाला असता, परंतु व्हिडिओ व्हायरल होऊ दिले, बदनामी होऊ दिली शिवसेना शिंदे गटाची, कसे आमदार बघा मारपीट करणार आहेत, असे आहेत तसे आहेत, लोकांमध्ये चर्चा होऊ दिल्या आणि त्याच्यानंतर तीन दिवसानंतर भारतीय जनता पार्टीनं त्यांच्यावरती कारवाई केली. खरं तर अशा आमदाराचं निलंबन करायला पाहिजे. जर आमदार आमदार असून अशा प्रकारची मारहाण करत असेल एखाद्या लो व्यक्तीवरती, जेवण चांगलं मिळालं नाही म्हणून तर अशा प्रकारे बॉक्सिंग करून त्याला जीवे मारायचा प्रयत्न करत असेल तर तो व्यक्ती सामान्य माणसांसोबत किंवा इतर बाहेर ज्यावेळेला अधिवेशनाचा कार्यकाळ नसतो त्यावेळेला तो कशा प्रकारचं वागत असेल सामान्य लोकांपर्यंत प लोकांसोबत हे आपण विचार देखील करू शकत नाही. त्यामुळे अशा आमदाराचं निलंबन करावं, पूर्णपणे आमदारकी काढून घ्यावी आणि अशा आमदाराला, मुजोर आमदाराला जेलमध्ये टाकून देण्यात यावं. हा साधी सिंपल गोष्ट आहे, पण असं ते करणार नाही, जेणेकरून एकनाथ शिंदेची बदनामी होईल आणि पूर्णपणे लोकं त्यांच्या विरोधामध्ये जातील, ज्याचा फायदा त्यांना बी एम सी निवडणूक ज्यावेळेला घोषित केली जाईल त्यावेळेला ज्यावेळेला शिंदेसाहेब बार्गेनिंगसाठी बसतील त्यावेळेला ते स्वतः बोलू शकतात, तुमचा sanjay Shirsat पैशाच्या बॅगा घेऊन बसतोय, sanjay Gaikwad फायटिंग बॉक्सिंग करतोय, तुम्हाला कुठल्या म्हणजे ऑलरेडी इनडायरेक्टली तुम्ही तुमचं तोंड कमी उघडा किंवा उघडूच नका, अशा प्रकारचा हा मेसेज देण्यासाठी eknath shinde साहेबांची बदनामी सध्या सुरू आहे का असं संशय वाटतोय, प्रश्न आहे. आणि म्हणून या सगळ्या प्रकारावरती तक्रार दाखल करण्यासाठी eknath shinde केंद्रीय केंद्रातल्या वरिष्ठ नेत्यांकडे गेले असतील आणि इनडायरेक्टली हाही त्यांनी मेसेज दिला की आनंद दिघे असतील, बाळासाहेब ठाकरे असतील, ह्या सगळ्यांच्यापेक्षा माझा आता नवीन जो गुरु आहे, जो मला सध्या वाचवू शकतो या सगळ्या भ्रष्टाचारामधून, तो मला जास्त महत्त्वाचा आहे. म्हणून मी आनंद दिघे यांचा आशीर्वाद घेण्यापेक्षा, बाळासाहेब ठाकरेंचा आशीर्वाद घेण्यापेक्षा दिल्लीतल्या माझ्या गुरुचा आशीर्वाद घेणं मला जास्त इम्पॉर्टंट वाटतं. कारण जर का दिल्लीच्या गुरुचा आशीर्वाद माझ्या पाठीमागे नसेल